नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं अजून नवीन एक व्हिडिओमध्ये. Hey guys, welcome to my new vlog. आता नेमकंच घरी आलो दुकानाहून आम्ही. शुभांगी बनवते आता बेसन. तिला म्हणलं आता बेसन बनव आणि भात. हे भात टाकला बघा तिनं, तांदूळ घातलेत आता. 4-5 चपात्या पोळ्या, 4-5 पोळ्या सकाळच्या उरेल येतात त्या, आणि बेसन आणि भात एवढ्यामध्ये आम्ही आज ॲडजस्ट करणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि नवीन असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नेमके तांदूळ आणलेत आता बघा, हे बघा तांदूळ आणलेत, 4 किलो तांदूळ आणलेत आणि 1 किलो तुरीची डाळ आणली. तुरीची डाळ संपलेली आहे आमची. आणि हा बघा गावरान लसण गावाकडला वर ठेवला आम्ही फॅनच्या ठिकाणी लटकून. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करा. शुभांगी बनवते आता बेसन गरम गरम. तिला म्हणलं हिरव्या मिरच्याचं बनव, पण ती म्हणते नाही हिरव्या मिरच्याचं मला नाही आवडत, लाल मिरच्याचं बनवतो. म्हणलं ठीक आहे लाल मिरच्याचं बनव आम्ही. आणि हे बघा दोन किलो आहे काय का, 1 किलो, 1 किलो, 1.5 किलो चटणी दोन आणली आम्ही. मिरच्या, लाल मिरच्या दोन आणल्यात, बघू शकता तुम्ही समोर.
टमाटे टाकायचं का?
टमाटर टाकते आहे साबण बघ. आणि सध्या टमाट्याचा भाव खूप कमी आहे, त्याच्यामुळे आम्ही आहे ना एकदाच 2-3 किती किलो टमाटे आणले की 4 किलो टमाटे आणून ठेवले.
4 किलो.
दाखवतो तुम्हाला मी शुभांगीचं.
सकाळी चटणी बनवली.
हे बघा,
सकाळी चटणी बनवली.
हे बघा 4 किलो टमाटे आणून ठेवले एकदा. आमच्याकडे टमाटे सध्या खूपच स्वस्त आहे, 10 रुपये किलो. हे पनीर नाही ठेवायचं का असं? पण नाही नाही काही नसते पनीर, असं मोकळं ठेव ना.
पनीरमध्ये मुंगे राहतात, तेल राहते त्याच्यावर.
हे बघा मस्त टमाटे, मोठे मोठे टमाटे. सध्या सध्या भाव कमी आहेत. आता मागं तर 60 आणि 70 रुपये किलो झाले ते टमाटे. आज सध्या टमाटे 10 रुपये किलो आहेत. म्हणलं चला लेकराला बी म्हणलं खाऊ द्या,
ते खातात लेकरं.
आणि तू पण खात राहा, तू पण खात राहा, तुझ्या तब्येतीसाठी चांगले आहेत.
सांगत कापू कापू
आणि मित्रांनो फ्रीजमधलं एक गोष्ट आहे, फ्रीज आता टमाटे फ्रीज दाखवल्यामुळे तुम्हाला सांगतो मी एक गोष्ट आहे फ्रीजबद्दल.
टमाटे टाकायचे का?
फ्रीजमधलं कुठलाही पदार्थ असला ना तर ताबडतोब काढल्या काढल्या नका खात जाऊ, कारण का शरीरासाठी खूप हानिकारक असतं ते. थोडा वेळ त्याला आहे ना बाहेर आपल्या थंड, आपल्या बाहेरच्या नॅचरल हवेमध्ये ठेवायचं, त्याला थोडं गरम होऊ द्यायचं, नंतर खायचं. लक्षात ठेवा, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे आपल्या शरीरासाठी.
हात धुते कुत्र्याच्या हात नाही आता नाही.
सागर सागर म्हणायला.
काय काय रे काय काय हे चुप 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 चुप.
पप्पा.
येड्यानो, संध्याकाळच्या टायमाला आता चल जा, आता नाही दुकानात जायचं.
हो. किती वाजले?
तर एवढी गोष्ट तुम्ही करा मित्रांनो प्लीज. फ्रीजमधलं लगेच काढल्या काढल्या खात जाऊ नका थोडं त्याला.
भाजी पण बनवायची असली तर लगेच लगेच करत जाऊ नका.
आणि फ्रीजमध्ये भात वगैरे अशा गोष्टी नाही ठेवायच्या, भात नाही ठेवायचा फ्रीजमध्ये. शक्यतो फ्रीजमधलं जास्त खायचं नाही आहे. आणि समजा भाजीपाला वगैरे तो ठेवावंच लागतं आपल्याला, तसं काही नाही, पण तरी भाजीपाला कमीत कमी जर तुम्हाला भाजी बनवायची असेल तर 1 तास आधी काढा. समजा आता आपल्या टमाट्याची भाजी बनवायची तर टमाटे 1 तास आधी काढून ठेवा आणि नंतर मग त्याला त्याची भाजी बनवा. हे खूप महत्त्वाचं आहे. आपण छोट्या छोट्या गोष्टीकडे ध्यान देत नाही, पुन्हा आजारी पडलं दवाखाना करायला खूप परेशानी होते आपली. मग लागेल तेवढा पैसा आपण पैसा बी तर आपला कमवलेला पैसा असतो, 2-2 रुपये आपण 5-5 10-10 रुपये कमवतो आणि दवाखान्यामध्ये एकदाच पुन्हा लावावं लागतात मग. असं आहे. व्हिडिओ बराच मोठा झाला आहे. आता शुभांगी बनवती बेसन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन असन. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. आणि त्या म्हणल्याप्रमाणे शुभांगीचे केस पण आता वाढायला लागले थोडे थोडे. आता शुभांगी तेलाचा व्हिडिओ टाकणार आहे 1-2 दिवसामध्ये, येईल आमच्या चॅनलवरती. केस वाढायचं तेल कसं बनवायचं मी सांगणार आहे.